दोन हजार तेवीसला सिकंदर शेख पुण्यातल्या maharashtra kesari या स्पर्धेत हरला. या स्पर्धेत जो जिंकला त्याच्यापेक्षा सिकंदर शेख हरला याची चर्चा त्यावेळेला जास्त होती. तेरी जीत से ज्यादा चर्चे मेरी हार के है अशा पद्धतीचे स्टेटस महाराष्ट्रभर अनेकांनी लावले होते. आणि खरंच सिकंदरला यामध्ये गुण कमी देण्यात आले होते, पंचांच्या निर्णयामुळे तो हरला होता अशी चर्चा बरेच दिवस चालत राहिली होती. आणि पुढे एकदा कोल्हापूरमध्ये आल्यानंतर सिकंदर शेख असं म्हणाला देखील होता की मी लोकांच्या मनातला maharashtra kesari आहे. पण फक्त लोकांच्या मनातला maharashtra kesari आहे म्हणून तो थांबला नव्हता. तो पुढे दोन हजार चोवीसला खरोखर लाल मातीचा बादशाह आहे आपण हे त्यांना दाखवलं होतं. तो खरोखर maharashtra kesari झाला. त्यानं जिद्दीनं ती मानाची गदा मिळवली. पण ज्या जिद्दीनं त्यानं ती मानाची गदा मिळवली, लोकांनी पुन्हा एकदा त्याला डोक्यावर घेतलं. त्याच सिकंदर शेखला काल दोन दिवसापूर्वी ज्या पद्धतीनं पंजाब पोलिसांनी अटक करून तोंडावर कापड टाकून नेताना लोकांनी बघितलं, त्यावेळी महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाच्या तर मनाला यातना झाल्याच, पण विशेष यातना झाल्या ते महाराष्ट्रातल्या कुस्तीवर प्रेम करणाऱ्या अनेक लोकांना, कारण या सर्वांनी सिकंदरवर प्रेम केलं होतं. सिकंदर या जाळ्यात कसा फसला, तो खरोखर फसला आहे का की या त्याच्या विरुद्ध रचलेला काही डाव आहे, नक्की काय काय घडलंय आणि तो कुठल्या टोळीशी संबंधित आहे, कोण आहे पपला गुज्जर, त्याच्याशी सिकंदरचा संबंध कसा आला, ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Sikandar Shaikh मूळचा सोलापुरातल्या मोहोळचा. सोलापूरच्या मोहोळमध्ये तो जन्म झाला असला तरी त्यानं कुस्तीचं खरं शिक्षण घेतलं ते कोल्हापूरच्या मातीत, गंगावेशीच्या तालमीत. त्यामुळं कोल्हापूरशी त्याचा खूप चांगला आणि जवळचा संबंध आला. त्यानंतर तो पुण्यात जाऊन अनेक ठिकाणी खेळला, महाराष्ट्राबाहेर देखील खेळला, अनेक स्पर्धा त्यानं जिंकल्या. भारतातला तो अव्वल दर्जाचा पैलवान बनला. त्यानंतर मग तो पंजाबमध्ये जाऊन राहिला. मागच्या पाच सहा महिन्यांपासून तो पंजाबमधल्या मुल्लानपूर गरीबदास या गावामध्ये राहतोय. ते गाव मोहालीच्या जवळ आहे. इथंपर्यंतची माहिती सर्वसाधारणपणे अनेकांना माहिती होती, पण काल अचानक एक बातमी आली की पंजाब पोलिसांनी म्हणजे मोहालीच्या सी आय एनं एक प्रकारे काही लोकांना शस्त्रांच्या तस्करी संबंधात अटक केली. या चार लोकांची माहिती मोहाली पोलिसांनी दिली आणि त्या चार लोकांची नावं होती, पहिला होता दानवीर, दुसरा होता बंटी, तिसरा होता हॅपी गुज्जर आणि चौथा होता दुर्दैवानं सिकंदर शेख, महाराष्ट्राचा maharashtra kesari असलेला पैलवान. या चौघांच्याकडून पोलिसांनी पाच पिस्तुलं घेतलेली आहेत. त्याचबरोबर यांच्याकडून एक लाख नव्याण्णव हजार रुपयाची कॅश, एक एक्स यू व्ही गाडी, एक स्कॉर्पिओ गाडी आणि इतर थोडंफार शस्त्रास्त्र आणि इतर सामान त्यांच्याकडून जप्त करण्यात आले. या चौघांना ज्यांना अटक केलेली आहे त्यापैकी तिघे हे अट्टल गुन्हेगार आहेत. म्हणजे त्यांच्यावर उत्तर प्रदेश, राजस्थान, पंजाब, हरियाणा या चारही राज्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत आणि हे गुन्हे साधेसुधे नाहीत. यांच्यावरती पोलीस स्टेशन फोडण्यापासून अगदी अनेकांचे खून करणे, खंडणी वसूल करणे, त्याचबरोबर शस्त्रास्त्रांची तस्करी करणे अशा पद्धतीचे गुन्हे आहेत. मग या सगळ्या गुन्हेगारांच्या बरोबर सिकंदर शेख काय करत होता? कारण इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट महत्त्वाची आहे की सिकंदर शेखला फक्त आरोप आहेत म्हणून पकडण्यात आलेलं नाही आहे, तर सिकंदर शेखला या चौघांच्या पैकी तिघांच्या सोबत रेड हँड पकडण्यात आले, त्याच्याकडून शस्त्रास्त्र देखील जप्त करण्यात आलेले आहेत. त्यामुळे इथं फार कमी चान्सेस आहेत की सिकंदर शेख सहजपणे सुटेल. इथं सिकंदर शेखचा रोल होता ॲज अ फ्रंट. पंजाब पोलिसांनी जो शब्द वापरलाय तो आहे फ्रंट, म्हणजे असा व्यक्ती ज्याच्यावर कोणत्याही प्रकारचे गुन्हे नाहीत, जो दिसताना एक सामान्य माणूस दिसतो पण काम करतो पपला गुज्जरच्या टोळीसाठी, एक प्रकारे शस्त्रास्त्रांच्या तस्करीसाठी काम करतो, पण त्याच्यावर कुणी आरोप करणार नाही कारण तो एक सामान्य माणसाचं जीवन जगतोय. मग इथं आता प्रश्न असा पडतो की सिकंदर शेखला अटक कशी करण्यात आली? तर चोवीस ऑक्टोबरची गोष्ट आहे. या दिवशी पपला गुज्जर टोळीचे दोन गुंड म्हणजे बंटी आणि दानवीर हे दोघे देखील दोन तीन शस्त्र देण्यासाठी एअरपोर्ट चौकात येणार होते, मोहालीच्या एअरपोर्ट चौकात येणार होते, जिथं ते एका एक्सयूव्ही मधून आले आणि तिथं येऊन त्यांनी ही शस्त्र सिकंदर शेखच्या ताब्यात दिली. आणि त्याच वेळेला पोलिसांना या गोष्टीची टीप एका खबऱ्याकडून मिळालेली होती, त्याप्रमाणे पोलिसांनी तिथं सापळा लावलेला होता आणि या सापळ्याप्रमाणे त्याच मोहालीच्या एअरपोर्ट चौकामध्ये या तिघांना देखील अटक करण्यात आली. तिघांच्याकडेही त्यावेळी शस्त्रास्त्र होती आणि तिघे देखील एकत्र होते. या शस्त्रास्त्रांचा वापर कोणत्या कारणासाठी ही टोळी करणार होती, तर ही शस्त्र पंजाबमध्ये अनेक ठिकाणी विकली जाणार होती. ही शस्त्र मग पंजाबमधून पंजाबच्या बाहेर देखील विकली जातात किंवा पंजाबमधल्या अनेक छोट्या मोठ्या गुन्ह्यांमध्ये वापरली जातात. पोलिसांना असा संशय आहे की ही शस्त्र खुनासाठी किंवा खंडणी वसूल करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वापरली जाणार होती. या सगळ्यामध्ये वारंवार एका व्यक्तीचा उल्लेख येतोय, तो म्हणजे पपला गुज्जर. हा पपला गुज्जर कोण आहे आणि तो पपला गुज्जर एवढा मोठा गुंड कसा झाला आणि ही सगळी पपला गुज्जरची टोळी काम कशी करते? कारण पपला गुज्जर आता सध्या जसा लॉरेन्स बिश्नोई आहे तसाच पपला गुज्जर सध्या जेलमध्ये आहे, तो अजमेर पोलीस कोठडीमध्ये आहे, पण तरी देखील त्याच्या नावानं ज्या पद्धतीची खंडणी वसुली, खून खराबा केला जातो, यामध्ये शेकडो तरुण सध्या पंजाब, हरियाणा, राजस्थान या राज्यांमध्ये पपला गुज्जरच्या नावानं हे सगळे अवैध धंदे करत असतात. हा पपला गुज्जर कोण आहे आणि त्याचा कोल्हापूरच्या मातीशी कसा संबंध येऊन गेलाय हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतोय. हा पपला गुज्जर म्हणजे याचं मूळ नाव आहे विक्रम गुज्जर. हा हरियाणामधल्या महेंद्रगड या गावचा. त्या गावातले अनेक लोक सेनेमध्ये म्हणजे भारताच्या मिलिटरीमध्ये भरती व्हायचे, त्याला देखील भरती व्हायचं होतं, पण तो नंतर कुस्तीच्या नादाला लागला. कुस्ती नादाला लागल्यानंतर त्याची थोडीशी बॉडी वगैरे झाल्यानंतर त्याला असं वाटायला लागलं की आपण दादा झालोय आणि एकदा दादा झालोय असं वाटायला लागल्यानंतर माणूस दादागिरी करायलाच लागतो. त्यावेळी गावामध्ये एक प्रकरण झालं होतं, एक प्रेम प्रकरण झालं होतं. या प्रकरणामध्ये संदीप फौजी नावाच्या एका व्यक्तीचा संबंध होता. या प्रकरणामध्ये ज्या स्त्रीवरती तो प्रेम करत होता किंवा जो तो प्रेमाचा अँगल होता त्याच्यामध्ये पपला गुज्जरनं म्हणजे विक्रम गुज्जरनं मध्ये पाय घातला आणि त्याला सांगितलं की या प्रकरणामध्ये तू आता पडायचा नाही याबद्दल.
आणि यामध्ये या संदीप फौजीला पपला गुज्जर आणि त्याचे गुरु असणारे शक्ती सिंग या दोघांनी आणि त्यांच्या इतर साथीदारांनी मिळून मारहाण केली. या मारहाणीमध्ये संदीप फौजी हा जखमी झाला, पण त्यानं हा डाव लक्षात ठेवला आणि त्यानं पपला गुज्जरच्या गुरुचा म्हणजे शक्ती सिंग याचाच काटा काढला आणि त्याचा खून केला. ही गोष्ट पपला गुज्जरच्या मनाला लागली. त्यानं मग आता बदला घ्यायचं ठरवलं. अशा पद्धतीचे अनेक बदल्याचे खून या पपला गुज्जरने केलेले आहेत. मग त्यानं आपल्या गुरुचा बदला घेण्यासाठी संदीप फौजीच्या घरावर हल्ला केला. तिथं संदीप फौजीला तर मारलंच, त्याच्या आईला मारलं, मामाला मारलं, असे एका वेळी त्याच्या घरात तीन लोकांचा खून केला. त्यानंतर मग तो फरार झाला. मग दोन हजार सोळा मध्ये तो पोलिसांना सापडला. पोलीस त्याला घेऊन कोर्टात त्याला हजर करण्यासाठी घेऊन जात होते. त्याचवेळी पपला गुज्जर टोळीतल्या इतर कुस्तीगिरांनी, म्हणजे याच्या टोळीमध्ये असणारे इतर जे पैलवानच होते सगळे, या सगळ्या पैलवानांनी त्या पोलिसांच्यावर हल्ला केला आणि त्याची सुटका केली. एकदा तिथून सुटल्यानंतर तो पुन्हा दोन हजार एकोणीस पर्यंत फरार राहिला. दोन हजार एकोणीसला परत एकदा त्याला अटक करण्यात आली. या अटकेनंतर देखील त्याला बहरोडच्या राजस्थानमधल्या एका छोट्याशा पोलीस ठाण्यामध्ये अटक करून ठेवण्यात आलं होतं. तर त्या पोलीस ठाण्यावर ए के फोर्टी सेव्हन घेऊन या पपला गुज्जरच्या टोळीच्या गुंडांनी हल्ला केला. याच्या टोळीमध्ये अनेक पैलवान असल्यामुळं एक प्रकारचं शक्तीचा जो ॲडव्हान्टेज आहे तो याच्या टोळीकडे आहे. त्यामुळं पोलिसांच्या कोठडीतून त्यांनी पपला गुज्जरला पुन्हा सोडवलं. त्यानंतर तो फरार झाला आणि तो आला कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये येऊन राहिल्यानंतर त्यानं कोल्हापूरमध्ये आपलं नाव मानसिंग किंवा उदय असं सांगितलं आणि तो कोल्हापूरमध्ये एका जिममध्ये जाऊन व्यायाम वगैरे करायचा आणि आपलं रोजचं आयुष्य जगायचा. याशिवाय त्याचं आपल्या टोळीवर नियंत्रण होतं, टोळीकडून त्याला पैसे मिळत होते, सगळं काही चालत होतं. या काळात त्याचं जिया नावाच्या एका कोल्हापुरातल्याच मुलीवर प्रेम झालं आणि तो तिच्याबरोबर एकत्र राहायचा बऱ्याच काळासाठी, पण तिला त्याचं खरं नाव किंवा त्याचं चारित्र्य माहिती नव्हतं. अखेर हरियाणाच्या आणि पंजाबच्या पोलिसांना याबद्दलची टीप मिळाली आणि पोलिसांनी अखेर सापळा रचून कोल्हापूरमधून अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकवीसला पपला गुज्जरला अटक केली. तेव्हापासून आजपर्यंत अजमेरच्या पोलीस कोठडीमध्ये पपला गुज्जर अटकेत आहे. त्यानंतर त्याच्यावरच्या काही खटल्यांचा निकाल लागलाय, आता त्याला जन्मठेप झालेली आहे, पण तरी देखील त्याच्यावर पोलिसांची सक्त निगराणी असते, कारण तो कधीही सुटू शकतो. त्याच्यावरती त्याला सोडवण्यासाठी अनेक त्याचे गुंड, पाळलेले गुंड आहेत, ते तयारच असतात, ते त्याला सोडवण्याचा प्रयत्न करतात. पण या सगळ्यामध्ये प्रश्न असा राहतो की सिकंदर शेखचा या पपला गुज्जर टोळीशी संबंध कसा येतो. दोन हजार एकवीसच्या अगोदर सिकंदर शेख कोल्हापूरमध्ये कुठल्या काळामध्ये होता हे आपल्याकडे माहिती नसली तरी तो दोन हजार एकवीसच्या अगोदर डेफिनेटली कोल्हापूरमध्ये असेल. त्या काळात कधीतरी या दोघांचा संपर्क झाला असेल ही एक शक्यता आहे. किंवा सिकंदर शेख जेव्हा पंजाबमध्ये जायला लागला वारंवार, आता सध्या तो पंजाबमध्ये राहत असला तरी त्या अगोदर देखील बऱ्याच काळासाठी तो पंजाबमध्ये येऊन जाऊन करायचा, अनेक स्पर्धांमध्ये पंजाबमध्ये जाऊन खेळायचा. त्या काळात पंजाबमधल्या काही कुस्तीगिरांशी त्याची ओळख झाली असेल आणि त्यातूनच त्याचा या टोळीशी संपर्क आला असेल.
कारण एक कुस्तीगीर म्हटल्यानंतर त्याची दुसऱ्या कुस्तीगिराबरोबर मैत्री होण्याची शक्यता थोडी जास्त असते, हे नैसर्गिक आहे. त्यामुळं अशा पद्धतीने सिकंदरचा संबंध आला असावा आणि त्या संबंधातूनच सिकंदर एक फ्रंटप्रमाणे या टोळीसाठी काम करायला लागला. म्हणजे सिकंदरकडे जे काही ॲडव्हान्टेजेस होते, जे काही साफसुथरा चेहरा होता, याचा वापर ही टोळी करून घ्यायला लागली. आपण केवढ्या मोठ्या रॅकेटमध्ये काम करतोय याची कदाचित सिकंदरला माहिती असेल किंवा नसेल, पण सिकंदर या एका अतिशय अवैध अशा धंद्यामध्ये उतरला होता एवढं मात्र नक्की. सिकंदरच्या घरच्यांनी, त्याच्या वडिलांनी हे सगळे आरोप नाकारलेत. ते म्हणालेत की माझ्या मुलाला सिकंदरला पुढे येणाऱ्या हिंद केसरी स्पर्धेच्या अगोदर फसवण्याचा प्रयत्न केला जातोय. हे सगळं जरी खरं असलं तरी अशा प्रकारचे आरोप जे पंजाबच्या पोलिसांनी केलेत, त्यांनी त्याला रेड हँड पकडले असं पोलिसांनी सांगितले. पोलिसांनी इतर काही गोष्टी माध्यमांच्या समोर ठेवलेल्या आहेत, त्या कोर्टामध्ये सादर केलेल्या आहेत. हे सगळं होताना सिकंदर यामध्ये जर आरोपी नसेल तर चांगलंच आहे, पण सिकंदर जर यामध्ये आरोपी असेल, त्याच्यावरचे जर आरोप खरे असतील तर एका लाल मातीच्या बादशाची माती झाली असंच म्हणावं लागेल. आणि तो संपूर्ण महाराष्ट्राच्या कुस्तीसाठी, महाराष्ट्राच्या कुस्तीच्या परंपरेसाठी तो एक प्रचंड सेटबॅक असेल असं म्हणावं लागेल. या संपूर्ण विषयावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.